नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर विविध स्पर्धा परीक्षेचे आपण लेटेस्ट updates घेतच असतो, त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातील सर्व महत्त्वपूर्ण updates पण आपण घेत असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण updates तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातील नवीन अशी काही इन्फॉर्मेशन बरेच दिवस झाले काही सापडत नव्हती किंवा ती काही इन्फॉर्मेशन मिळालेली नव्हती, त्यामुळे आपण त्या संबंधीचा कोणताही व्हिडिओ अपलोड केलेला नव्हता. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या कमेंट्सवरून लक्षात आले की त्यांनी सध्या शिक्षक भरती संदर्भातील भरपूर चिंताग्रस्त असल्यामुळे आपल्याला जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारित आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून बऱ्याच विद्यार्थ्यांच्या शंकाचं निरसनसुद्धा या व्हिडिओमधून होऊन जाईल. त्याचबरोबर शिक्षक भरतीची सध्या चालू असलेली कार्यवाही याविषयीची माहितीसुद्धा तुम्हाला प्राप्त होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातील महत्त्वपूर्ण updates आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, त्यामुळे तुम्हाला त्या महत्त्वपूर्ण बाबींची माहिती प्राप्त होईल. येथे सर्वात महत्त्वपूर्ण पहिला मुद्दा आपल्याला पाहायचा आहे, म्हणजे जो शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीचा टप्पा वगैरे आणि अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, पवित्र पोर्टलवरील कामाचा आढावा, म्हणजे जवळपास ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या शिक्षक भरतीकरिता सध्या पेंडिंग राहिलेल्या होत्या त्याकरिताची आढावा बैठक 4 फेब्रुवारी रोजी यशदा पुणे येथे आयोजित करण्यात येणार आहे, म्हणजेच उद्या ही बैठक आयोजित करण्यात येणार आहे. आणि या बैठकीमध्ये राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे. या बैठकीला जो शिक्षणाधिकारी दांडी मारेल त्याला तत्काळ निलंबन करण्याचा आदेश सुद्धा अवर सचिवांनी दिला आहे, म्हणजे हा इशारा त्यांनी दिलेला आहे, जेणेकरून त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये या बैठकीला दांडीही मारली जाऊ नये या अनुषंगाने. त्यानंतर सध्या राज्यभरातील जिल्हा परिषदांमध्ये शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली, खासगी अनुदानित शाळांमधील अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाचा मुद्दा हा चांगलाच गरम आहे, कारण ह्या मुद्द्यावरूनच शिक्षक भरती प्रक्रिया सुद्धा रखडलेली असून त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या फॉर्म दुरुस्ती प्रक्रिया यामुळे सुद्धा शिक्षक भरतीची जी येणारा कालावधी होता, जो नियोजित कार्यक्रम आहे त्यानुसार जो 1 ते 2 फेब्रुवारीपर्यंत ॲड येण्याची गरज होती ती आलेली नाही आहे, अगदी यामुळेच. परंतु या गोष्टीचा आढावा बैठक हा 4 फेब्रुवारी रोजी होणार आहे, म्हणजेच उद्या हा होणार आहे. आणि आशा करूया की ही जी बैठक आहे यांची शेवटची बैठक व्हावी आणि त्यानंतर लागलीच ॲडव्हर्टाइजमेंट यायला हव्यात. दोन्ही विषयांसह पवित्र पोर्टलवर माहितीचा आढावा शासनाने ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव घेणार आहेत आणि यामध्येच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेटसुद्धा आपल्याला प्राप्त होतील की बाकीच्या काही प्रोसिजर ज्या राहिलेल्या आहेत ते कशा पद्धतीने परिपूर्ण करून लवकरात लवकर कधीपर्यंत हे ॲड देणार आहेत त्या अनुषंगाने. त्याचबरोबर शिक्षक भरतीसाठी बेमुदत उपोषण करण्याचे आयोजित केलेले आहे. DTEd B.Ed student association यांनी महाराष्ट्र राज्य आयोजित करण्याचं कारण आहे शिक्षक भरतीसाठी 24,000ची जाहिरात येईपर्यंत बेमुदत उपोषण यांनी करणार आहेत आणि या अनुषंगाने 4 फेब्रुवारी 2019 रोजी सकाळी 10 वाजता स्थळ शिक्षण संचालनालय सेंट्रल बिल्डिंग ससून हॉस्पिटल पुणे जवळ शिक्षक भरतीसाठी आपले बरेचसे विद्यार्थी बांधव हे उपोषणाकरिता बसणार आहेत आणि त्यांच्या उपोषणाला आणि त्यांच्या या प्रयत्नाला नक्की यश प्राप्ती व्हावी या अनुषंगाने ही माहिती आपण शेअर केलेली आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, या गोष्टींचा शासनाला हा परिपूर्णरित्या विचार करावाच लागतो, कारण बरेचसे उमेदवार हे सातत्याने या गोष्टीसाठी प्रयत्नशील आहेत, बरेचसे संघटनासुद्धा यासाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. तर याचा लवकरात लवकर विचार करून शासनाने आता लवकरात लवकर जाहिराती देण्याकरिता कोणत्याही प्रकारच्या अडचणी पुढे सादर करू नयेत हीच आपण अपेक्षा करूया. प्रधान सचिव स्वतः पवित्र पोर्टल समायोजन आदीबाबत 4/2/2019 रोजी सकाळी 10 वाजता आढावा बैठक घेणार आहे. त्यामध्ये यशदा येथे उपस्थित राहण्यास सांगितलेलेच आहे, हे तर आपण माहिती घेतलेलीच आहे. आणि जे शिक्षक यामध्ये अप्रशिक्षित शिक्षक आहेत, म्हणजे ज्यांची TET पात्र नाहीत, त्यांची मुदत 31 मार्च 2019ला संपणार आहे आणि असे 7000हून अधिक शिक्षक हे कार्यरत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी जी आपण घेतलेली आहे ही शेअर करण्यामागे एकच रिझन आहे की 7000हून अधिक शिक्षक असे कार्यरत आहेत आणि शिक्षक भरतीची जी प्रक्रियेची टप्पा आहे तो लागलीच चालू होणार आहे. तर याकरिता शासनाने जे आता या 7000हून अधिक जागा आहेत 31 मार्च पूर्वी त्यांना ही पवित्र प्रणालीवर किंवा त्यांच्या जे स्टाफ एज्युकेशन पोर्टल आहे त्यावर त्यांना ती माहिती अपलोड करायची TET पात्रतेसंदर्भात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता 31 मार्चच्या अगोदर तर एक्झाम घेणं इतक्या लवकर आणि त्याचं रिझल्ट लावणं हे शक्य नाही आहे. तर यामध्ये ही एक मागणी करू शकता की या 7000 जागा सुद्धा या पवित्र प्रणालीद्वारे भरती करण्यात याव्यात, जेणेकरून मॅक्झिमम आपले जे उमेदवार TET पात्र असून सुद्धा घरी बसलेले आहेत ते 7000 उमेदवारांकरिता या जागा जर उपलब्ध झाल्या तर खूप चांगले होऊ शकते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण बातमी आपण शेअर केलेली आहे. अशा प्रकारेच आपण अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दे आणि त्याविषयीची विस्तृत माहिती आपल्या व्हिडिओजमध्ये घेतच असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर सुद्धा तुम्हाला माहिती आहे की खाजगी शाळेसाठी तुम्हाला डेमो लेसन आणि मुलाखतीची प्रक्रियेला पार पाडावे लागणार आहे. त्याकरिताची उपयुक्त माहिती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी शेअर केलेली आहे, ती तुम्हाला पाहावी असेल तर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. धन्यवाद.